नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यावरती त्यांच्याच पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पोलीस हवालदार विष्णू केमधारे यांनी गंभीर आरोप केलेला आहे. आणि त्यातच विष्णू केमधारे यांची पत्नी प्रियंका केमधारे यांनी तर असा आरोप केलेला आहे की वाळूच्या वसुलीवरून हे सगळं भांडण आहे. म्हणजे इंदापूर तालुक्याच्या जो नदीचा पट्टा आहे भिगवण पासून ते शहा महादेवनगर पर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीर वाळूचा उपसा केला जातो आणि त्याच्या हप्ते वसुलीवरून हे भांडण आहे असं प्रियंका केमदारे यांनी आपल्या एका बाईटमध्ये म्हटलेलं आहे. तर ती बाईट देखील आपण दाखवलेली आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, प्रियंका केमधारे यांनी जो आरोप केलेला आहे तो आरोप आपण आता सध्या बघूया की त्यांचा काय आरोप आहे.
त्यांच्याकडे प्रतिबंधाचा टेबल होता, त्यांची कारवाई तर सगळ्या पूर्ण होत्या, त्यांच्यावर कुठं काही नाही. पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला. तर साहेबांचं म्हणणं की तो रात्रीच्याला कलेक्शन करतो, तो वाळूचं हे करतो, तर तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे. तुम्ही काय त्याला म्हणजे आणि कधी काय बोलायला गेले की मी वरिष्ठ आहे, नाही तू वरिष्ठ आहे, तू त्याच्याकडे कामं करून घेतले. तो तर काय म्हणायला गेलं की तो म्हणायचा साहेबांनी बघून घेतील. साहेबांना म्हणलं माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला, तरी साहेबांनी दिला नाही. मग ह्यांची दोघांची काही खरखर झालेली ही मला माहीत नाही, मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही. पण गेल्या महिन्यापासून ना त्यांची पगार नाही, काय नाही, काय नाही, ते ड्युटीला कुठं हजर झाले नाहीत, काय नाही. मी विचारलं तर म्हणायचं मला सुट्टी काढली म्हणायची. त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही. मी काल मी 2 दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं, आता पोराची शाळा भरली चला म्हणलं इंदापूरला, तर ते येत बी नव्हते. ते म्हणायचे नाही मला जायचं नाही. मी म्हणलं का, तर नाही तुला सांगतो परत. आणि त्यांनी मला काही बोललेच नाही. तर रात्री फक्त जरा टेन्शनमध्ये होते, काल दिवसभर फिरत होते. काल 5 वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी म्हणून. पण त्या त्या रेकॉर्डिंगमध्ये नुसार तर मला वाटतंय की PI साहेबांना नाही ना तसा अधिकार नाही ना. तुम्ही ड्युटी संदर्भात काय बी माझ्या नवऱ्याला बोला, पण धमक्या देणं हे कुठे गाडून टाकील असे लय PI बघितले असेल हे ते, हे माझं फक्त म्हणणं आहे. माझ्या नवऱ्या
आपण आरोप पाहिलेला आहे की त्यांनी काय म्हटलेलं आहे की या विष्णू केमदारे यांच्या सोबतीला एक हवालदार आहे लक्ष्मण सूर्यवंशी म्हणून, हा वाळूचं कलेक्शन करतो रात्रीचं आणि बघा त्याबाबतचाच वाद आहे. तर याच वादाची आजची आपली चर्चा आहे. आपण ती क्लिप देखील पाहिलेली आहे की कशा पद्धतीने आहे. तर बघा, इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे हे अगदी औरंगाबाद पासून इंदापूर पर्यंत आलेल्याचा प्रवास आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. त्यावेळी ते औरंगाबाद जिल्ह्यातल्या कन्नड विधानसभा मतदारसंघातल्या एका पोलीस स्टेशनला API म्हणून होते. त्या ठिकाणी त्या हर्षवर्धन जाधव तिथले जे आमदार होते त्यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवला होता. भ्रष्टाचाराच्या विरोधात तसंच 2 नंबर धंद्यांच्या विरोधात तेव्हा त्यांना कशा पद्धतीनं मारहाण झाली होती, पृथ्वीराज चव्हाण त्या काळचे मुख्यमंत्री होते, ते आपण पाहिलं. त्यानंतर कसे पदोन्नती देण्यात आली. आता ते PI झाल्यानंतर मोहोळ, करमाळा असं इंदापूर अशा पोस्टिंग करत आलेले आहेत इंदापूरला. आणि आता बघा त्यांच्याच पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी जे आहेत विष्णू केमदारे यांनी त्यांच्यावरती गंभीर आरोप केलेला आहे. त्यांचं असं मत आहे केमदारेंचं की हे जे विनोद रासकर, लक्ष्मण सूर्यवंशी आणि सूर्यकांत कोकणे यांच्याकडून मला त्रास होतोय आणि त्यातले त्यात जास्त त्रास हा सूर्यकांत कोकणे यांच्याकडून होतोय. सूर्यकांत कोकणे यांची आपण क्लिप देखील व्हायरल झालेली पाहिली असेल की या विष्णू केमधारे यांना कशा पद्धतीने गाडून टाकणे वगैरे असेही आपण पाहिली असेल. आता त्यात काय ते फॉरेन्सिक क्लबला पाठवल्याशिवाय पण त्यातली सत्यता कळत नाही. हे देखील आता ह्या सगळ्या घटनेची चौकशी सुरू झालेली आहे. तर अशा पद्धतीचं गंभीर आरोप केले. त्यानंतर मात्र सदर प्रकरणाच्या ज्या बातम्या आहेत ह्या सगळ्या चॅनलला लागल्या, म्हणजे मोठ्या जसं TV9 असेल, ABP माझा, NDTV असेल, साम मराठी असेल, अशा सगळ्या चॅनल सकट छोट्या मोठ्या युट्यूब चॅनलने देखील ह्या बातम्या केल्या की बाबा वरिष्ठ अधिकाऱ्याकडून आपल्या हाताखालच्या अधिकाऱ्यांना कसा त्रास दिला जातो, कसं त्यांचं शोषण केलं जातं, अशा पद्धतीच्या बातम्या वारंवार ह्या झळकल्या. त्यानंतर सदर प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन पुणे ग्रामीणचे जे पोलीस अधीक्षक आहेत संदीप सिंह गिल साहेब हे काल इंदापूर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आले. इंदापूर पोलीस स्टेशनला म्हणजे इंदापूर तालुक्याचा दौरा त्यांनी केला. सदर घटनेची सगळी माहिती DYSP यांच्याकडून घेतली, परंतु ते पोलीस स्टेशनला आले नाहीत, पालखी तळाला भेट देऊन निघून गेले. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ते सूर्यकांत कोकणे यांच्यावरती नाराज आहेत. ते आपल्याच कर्मचाऱ्यांना एक संघ ठेवण्यात कुठेतरी कमी पडतायत, सगळ्या कर्मचाऱ्यांकडून काम करून घेण्यात कुठेतरी ते अपयशी ठरतायत. या कारणामुळे ते संदीप सिंह बादल हे संदीप सिंह गिल हे या ठिकाणी आले नाहीत, ते तसंच निघून गेले. परंतु सदर हे भांडण जे आहे हे कशावरून आहे हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. बघा, आता इंदापूरच्या <clears throat> नदीपट्टा जो भाग आहे उजनी धरणाचा, म्हणजे अगदी भिगवण पासून ते शहा महादेवनगर पर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीर वाळूचा उपसा केला जातो. आता या वाळूमध्ये वाळू माफिया काय आमदाराची माणसं काय विरोधकातली, म्हणजे विरोधकाच्या माणसाचं कधी जास्त काय चालत नाही, परंतु आमदाराच्या माणसांचं दिवसा ढवळ्या वाळू उपशाचं कामकाज जोरदार सुरू आहे. आता हे सुरू असल्यानंतर बघा, रात्रीचं साहजिकच हे विनोद रासकर आणि लक्ष्मण सूर्यवंशी हे वाळूची वसुली करतात असं केमधारे यांच्या पत्नीनं म्हणजे प्रियंका केमधारे यांनी सांगितलेलं आहे. त्यातच बघा, पाठीमागच्या काळामध्ये देखील ज्यावेळेस इंदापूरचे तहसीलदार यांच्यावरती हल्ला झाला होता वाळू माफियांकडून, त्यावेळेस देखील या दोघांचं नाव प्रामुख्याने पुढे येत होतं की ह्या दोघेही या हल्ल्यामध्ये सहभागी असल्याची शक्यता नाकारता येत नाही असं सांगण्यात आलं होतं. आणि त्या काळी बघा, रिपब्लिकन पार्टीचे <clears throat> Balasaheb Sarvade यांनी एक निवेदन केलं होतं की लक्ष्मण सूर्यवंशी आणि विनोद रासकर हे दोघ जण रात्री अपरात्री वाळूच्या गाड्या पकडायला जातात, नदीच्या कडेने झाडे झुडपात जातात ते, आणि त्यांना Z+ ची सुरक्षा देण्यात यावी. का तर ते वाळूच्या गाड्या पकडायला जातात आणि त्यांना जर कोणी मारहाण केली वाळूवाल्यांनी तर त्याला जबाबदार कोण, म्हणून त्यांना Z+ सुरक्षा द्यावी अशी मागणी बाळासाहेब सरवदे यांनी केली होती. आपण हे पाहिलं असेल बघा त्यांचं निवेदन, त्यावेळेस ते व्हायरल देखील झालं, बरंचसं काय झालं असं प्रकार होता बघा. त्यानंतर मात्र ते सदर प्रकरण मिटलं आणि सध्या आता ते प्रकरण उकळून आलेलं आहे. आता हे प्रकरण कसं उकळून आलेलं आहे बघा. आता ह्या विष्णू केमदारे जे आहेत त्यांच्या पत्नीनंच हा मुद्दा पुन्हा उपस्थित केलेला आहे, प्रियंका केमदारे यांनी. या जेव्हा इंदापूर पोलीस स्टेशनला सूर्यकांत कोकणे आणि विनोद रासकर यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी गेले असता त्यांनी तिथं पत्रकारांना बाईट दिली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की माझ्या नवऱ्याकडं प्रतिबंधक कारवाईचा टेबल आहे आणि या कारवाईच्या टेबलसाठी दोन माणसं लागतात, म्हणजे एक माझा नवरा आहे आणि दुसरा माझ्या नवऱ्याला सोबत म्हणून लक्ष्मण सूर्यवंशी नामक एक पोलीस हवालदार दिलेला आहे. तर हे दोघ जण आहेत. तर लक्ष्मण सूर्यवंशी हा रात्रीचं वाळूची वसुली करण्यासाठी रात्रभर फिरत असतो नदीच्या कडेला, असं त्या प्रियंका केमदारे यांनी सांगितलेलं आहे. बघा त्यांची क्लिप आपण पाहिली पहिल्यांदा देखील आणि ह्याच्या पाठीमागे देखील पाहिलेले आहे, ते व्हायरल झालेले आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आपण म्हणत नाही तर ह्या प्रियंका केमदारे म्हणतायत. तर हा लक्ष्मण सूर्यवंशी हा नदीच्या कडेला वाळूच्या गाड्यांचे हप्ते किंवा वाळूच्या जे ते काय फायबर वगैरे येत असतील किंवा वाळूच्या छोट्या छोट्या गाड्या भरून जातात, यांचे हप्ते जमा करण्यासाठी लक्ष्मण सूर्यवंशी हे रात्रभर जात असतात. त्यामुळे त्यांना सकाळी विष्णू केमधारे यांच्या सोबत काम करण्यास अडचण होते. आता रात्रभर माणूस जागला की दिवसभर झोपतो, हे आपण उदाहरणं पाहिलेलीच आहेत. आता त्यातच बघा, आता हे रात्रभर काम करत असल्यामुळे दिवसभर हे काय केमदारेंसोबत नसतात, मग सगळा भार हा एकट्या केमदारेंवरती येतो आणि त्याच्यातून ह्यांचं हे भांडण म्हणजे वाळूच्या पैशावरून हे सगळं पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे, विनोद रासकर आणि लक्ष्मण सूर्यवंशी आणि विष्णू केमधारे यांचं हा सगळा वाद आहे की बाबा मी एकटा काम करतो हा टेबलला, इथं दोन माणसं पाहिजे ती, मग ह्याला तुम्ही पाठवत जावा किंवा मला दुसरा माणूस बदलून द्या, असं वारंवार त्यांनी PI Kokane यांच्याकडे बोलून दाखवलं, परंतु त्यांना दुसरा माणूस दिलेला नाही. उलट PI Kokane यांनी असं सांगितलं की तो रात्रभर वाळूची वसुली करतो आणि तो पण माणूसच आहे आणि केमधारे तुम्ही सिनियर आहे आणि तो ज्युनियर आहे, तर त्याला सांभाळून घेत जातो, रात्रभर वाळूचे हप्ते गोळा करतो, वाळूचं कलेक्शन गोळा करतो आणि मग तुम्ही त्या माणसाला सांभाळून घेतलं पाहिजे, असा म्हणून हा वाद पोलीस स्टेशनचा अख्ख्या जिल्हाभर आणि महाराष्ट्राभर पेटलेला आहे. आता हे केमधारे यांना जे काय आता साहेबाचं भांडण परत ह्याच्यावरनं वाढत वाढत गेलं असेल, अगदी कारवाईपर्यंत पोहोचला असेल, काय झालं असेल, आणि त्यानंतर मात्र बघा साहजिकच हे केमधारे जे आहेत हे मात्र आपलं घरबार सोडून निघून गेलेले आहेत. त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली, त्यांच्या पत्नीनं ती चिठ्ठी व्हायरल केली, दाखवली आणि बघा एक रेकॉर्डिंग देखील व्हायरल झालेलं आहे. पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे हे त्या पोलीस हवालदार विष्णू केमधारे यांच्या बाबत जे बोलत होते, केमधारे शाना बन, तुला गाडून टाकीन, तुझं डोकं वर येऊ देणार नाही, अशा पद्धतीचं जे भाषण होतं, संभाषण, हे देखील आपण पहिल्या रेकॉर्डिंग मध्ये तसंच अनेक सर्व चॅनलला देखील आपण हे रेकॉर्डिंग पाहिलेलं आहे. मग त्याच्यातूनच हा वाद एकदम मारामारीपर्यंत, मारण्यापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणाची दखल घेऊन पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी DYSP कडून अहवाल मागवला आणि ह्याच्यामध्ये नेमकं भांडण काय ह्या दोघांचं आता हे, परंतु आता सर्वप्रथम त्यांनी असं सांगितलं की अगोदर ह्या विष्णू केमधारेला शोधा, हा कुठे गेला कुठे नाही, त्याला शोधण्यासाठी पोलिसांच्या 5 टीम रवाना झालेले आहेत. शोध मोहीम युद्ध पातळीवर सुरू आहे, पण आता तो कुठं घावतोय काय नाही ते आता सगळ्यात महत्वाचं आहे. विष्णू केमधारे जर सापडला तर त्याच्या जबाबावरून पुढे कारवाई करण्यात सोपं होईल असं संदीप सिंह गिल साहेब यांचं मत आहे. म्हणजे विष्णू केमधारे हे काय जबाब देत आहेत, त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे, कोण त्यांना त्रास देत आहे, हे पाहिल्यानंतर मात्र कारवाई करू असं त्यांनी एकंदरीत सांगितलेलं आहे. पाठीमागच्या एक 15-20 दिवसाच्या काळामध्ये देखील हे विष्णू केमधारे पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक साहेब यांना जाऊन भेटले. त्यांनी त्यांचं सविस्तर सांगितलं होतं, परंतु तेव्हा त्या काहीही कारवाई झाली नव्हती. बघू आणि बोलू आणि सांगू असं सांगितलं होतं, परंतु अद्याप कारवाई न झाल्यामुळं केमदारे हे मनाने व्यथित झाले, नाराज झाले आणि घरबार सोडून निघून गेले. तर आता हे बघा प्रकरण गंभीर आहे. म्हणजे वाळूचे पैसे आमाप पैसे जमा होतात आणि याच्यावरून हा वाद अगदी पोलीस कर्मचारी घरबार सोडून जाण्यापर्यंत पोहोचलेला आहे. आता हे PI Kokane साहेबांचं जे रेकॉर्डिंग आहे, हे रेकॉर्डिंग ज्या हवालदाराला PI साहेबांनी फोन केला होता त्या PI न बघा, त्या पोलीस हवालदाराने हे रेकॉर्डिंग विष्णू केमधारे यांच्याकडे दिलं आणि विष्णू केमधारे यांनी वेळेस म्हणजे आपल्याला सहन होईना म्हणून ते व्हायरल केलं. आणि बघा आता ह्या प्रकरणाला महाराष्ट्राभर गदारोळ उठलेला या प्रकरणाबाबत. तर बघूया आता पुढं काय होतंय, कुणावर कारवाई होते, कुणावर नाही कारवाई होत. आता हे काय होतंय नेमकं, वाळूचं भांडण आता कुठपर्यंत जातंय हे देखील पाहणं गरजेचंच आहे. सध्या तर आजपर्यंत एवढंच. कॅमेरामन अनिकेतचं मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.